नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या घडामोडी शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांकडून मारहाण प्रभागातील कामाचे श्रेय घेण्यावरून झाला होता वाद कल्याण शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्या महिलेने भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना कल्याण पश्चिमेतील अहिल्याबाई चौक परिसरात घडली या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे मोहन उघले असे या माजी नगरसेवकाचे नाव असून मारहाण करणाऱ्या महिलेचे नाव राणी कपोते असे आहे रविवारी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी कामाचे श्रेय घेण्यावरून या दोघांमध्ये वाद झाला होता रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमावरून या दोघांमध्ये वाद झाला होता मोहन उघले यांच्यावर महिलेचा आरोप आहे की त्यांचा महिलेसोबत वाद झाला आणि त्यांनी त्या महिलेला लज्जास्पदपणे हात लावला यावरून तणाव निर्माण झाल्यामुळे शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांनी माजी नगरसेवक मोहन ओगले यांना सार्वजनिक ठिकाणी धक्काबुक्की करत मारहाण केली हा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे या घटनेबाबत प्रसिद्धी माध्यमांना माजी नगरसेवक मोहन ओगले यांनी प्रतिक्रिया दिली की काल रस्त्याचे भूमिपूजन होते महापालिकेच्या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रयामध्ये पुरुषांच्या अंगावर जाणे पुरुषांना धक्काबुक्की करणे हा प्रकार झाल्याने आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशन मध्ये तक्रार केली होती या महिलेचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही ती आमच्या पक्षाची पदाधिकारी नाही कुठपर्यंत पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असते कायद्याने महिलांना संरक्षण आहे महिलेने पुरुषावर हात टाकला ही गंभीर बाब असून पक्षाकडे आमदार जिल्हा प्रमुख यांच्याकडे मागणी असेल ज्यांचा पक्षाशी संबंध दाखवितात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असे मोहन उगले यांनी सांगितले इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकर कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट एक्झॅक्टली exactly आज काय झालं मी तिथे चौकामध्ये होती तर त्यांनी मला अब्युजिंग वर्ड्स वगैरे युज केले शिबिगाळ केली तर त्याच्यावरनं मी मला जो सेल्फ डिफेन्ससाठी जो स्टँड घ्यायचा होता तो मी स्टँड घेतलेला आहे आणि इव्हन त्यांनी काही थोडीशी त्याची मला बॉडी लँग्वेज पण चुकीची वाटली त्याचा महिला म्हणून मला जो स्टँड घ्यायचा होता तो मी घेतलेला इन बिटवीन त्याला ज्यावेळेस त्याच्यावरती जेव्हा मी हात उचलला त्यावेळेला त्यांनी माझ्या छातीवरती वगैरे मारलेलं आहे ते व्हिडिओमध्ये क्लिअर आलेलं आहे त्यांनी माझ्या छातीत मारलेलं आहे ते त्याच्यामुळे मी पुढे मला अजूनही काही पुढे सेल्फ गेनसाठी ज्या प्रकारे स्टँड घ्यायचा होता ज्या प्रकारे त्याचा थोबाड फोडायचं होतं त्या प्रकारे मी फोडून आहे थोबाड एक महिला म्हणून आणि एक सक्षम महिला म्हणून मी हा स्टँड घेतलेला आहे तर काय प्रकार घडला होता मारण झाल्याची घटना घडली काल रस्त्याचं भूमिपूजन होतं त्या भूमिपूजनामध्ये आपण सर्वांनी पाहिलं की महापरीचं भूमिपूजन ना कार्यक्रम झाला त्यानंतर पुरुषांच्या जा अंगावर जाणे पुरुषांना धक्काबोकी करणे असा प्रकार झाला होता तर त्यामुळे आम्ही रिक्षा तक्रार बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिलेली त्यानंतर तक्रार देवर आम्ही नगरपालिकेत आल्यानंतर सदर जी महिला आहे तिचा काडी मात्र संबंध नाही किंवा ती आमची पदाधिकारी नाही एक महिला आहे म्हणून आम्ही प्रोटेक्ट करतो आणि महिलेने त्यांची कुठपर्यंत एखादा पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असतं परंतु महिला आहे कायद्याने महिलेला संरक्षण आहे म्हणून आम्ही काही आत्तापर्यंत बोललो नाही आणि बोलणारसुद्धा नाही परंतु पक्षाने असे कोण लोक आहेत की त्यांच्या योग्य ती कारवाई केली पाहिजे आज पुरुषाच्या अंगावर हात टाकणं आणि समजा पुरुषांनी प्रोटेक्ट के नसतं केलं आणि हात टाकला आता तर मीडियामध्ये किती बवाल झाला असता काही एक पुरुषाने महिलेच्या अंगावर हात टाकला आता महिलेने पुरुषाच्या अंगावर हात टाकला तर ही किती मोठी बाब आहे काय मागणी आहे सर माझी पक्षाकडे मागणी आहे आणि कल्याणची आमदार असेल जिल्हा प्रमुख असेल किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असेल अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांचा आपल्या पक्षाशी गाडी मात्र संबंध नाही परंतु ते मुद्दाम आम्ही पक्षाचे आहोत असे दाखवतो हो